हाय भाऊ, हाय आमच्या भाऊ बहिणी, नमस्कार भाऊ बहिणींनो.
दुसरं चालतं दुसरं. ती झोपेत ना उठल्या उठल्या विचारत होती मला, आतू आली नाही बाई.
इकडे या.
आतूनच येत
तर काय सांगायचं तुम्हाला भाऊ बहिणींनो,
जांभूळ खाती होय.
हा बघू, सगळी केली मग
8-9 दुकानं तिथं बघा लमकतलं आम्ही पाच दुकानं घातली बघा भाऊ बहिणींनो. मी एकट्यात आहे आणि आपला राजूभाऊ.
आपला रोखच मोबाईल, रोखच मोबाईल घ्यावा.
तर आता काय विषय भाऊ बहीण तुम्हाला सांगतो.
जिओचं कार्ड साध्या मोबाईलला चालतं का?
काय झालं?
एअरटेल एअरटेल आयडिया चालते दोन.
चालतं की.
कुठल्या?
जिओचं कार्ड साध्या मोबाईलला चालतं का?
नाही
नाही चालत का?
ना चालत जिओच्या मोबाईल, साध्या मोबाईलला.
4G
आले बाई दवाखान्यात.
भाऊ भाऊ आम्ही समजा हिंडलो बरं का, मी एकट्यात आहे राजूभाऊ, पण समजा दुकानात पालत्या घातल्या पण कोणी म्हणा नाही होते म्हण फाईल तिथलं टाकलं ना भाऊ बनवून ते हे बी होत नव्हतं बघा फाईल. मग आता भाऊ बनवून आता शेवट आता राजूभाऊ समोर झाला, वापस झाला. राजूभाऊ गप्पच बसला डायरेक्टच.
पप्पांना काय केलं या?
का होय की महिन्या महिन्याला होते, महिन्यानं फेल होय.
पप्पाला काय केलं या?
त्याचं वय पूर्ण होतंय आणि माझा एक हप्ता जातोय.
पप्पाला ऍडमिट केलंय का?
अगं बरोबर आहे ग, पप्पांनी येऊ तमल का महिनाभर.
मला थांबावंच लागेल, पर्याय नाही.
माझ्या पैसे आहे बारका मोबाईल ती आणलाय मी पप्पाचा, त्याच्यात बॅटरी टाकून करायचं.
पप्पाला ऍडमिट केलं?
मला पुरता झाला तरी बस झाला.
बाबू का झाला आता राजू भाऊ मागच आहे की माग नाही यायचं चालतं की वडाफोनचं याचं
त्याला आयडियाचं सिम कार्ड घ्यावं लागेल.
आयडिया बंद झाला की
एअरटेल बी चालतं की त्याला,
एक
पण येऊ चालत नाही. तर बाबा पण एवढं काय बसली इथं ते बेले जमले बाबा बहिणीनं आम्ही दोघं बी, ते त्याच्या गाडीवर राजू भाऊ आणि मी ना अक्का माझ्या गाडीवर भावा बहिणीनं. काय सांगायचं लय दुकान हिंडलो लय ते केलं, पण काय शेवट भेटलाच ना बघा मोबाईल.
आणि त्या तिकडे फेकून. अरे हे आहे की चमचा, चमचा
नोकरी करायची बाकी आहे.
चाकू चाकू
चाकू चाकू
मग सांगतो भावा बहिणीनं आणि काय झालं त्यात
केक कापायला.
केक आणलाय.
आता काय शेवट काय सगळं पर्याय नाही. आता राजाभाऊला एक महिनाभर आता गप्प बसावं लागेल त्याला एक महिनाभर भावा बहिणींनो.
मला मुलगी आहे.
Happy birthday to you.
माझी थडगी बसली घेतला मोबाईल.
हम्म, काय म्हणले?
कुणाची थडगी बसली मोबाईल
भाऊ बहीण नको अ भाऊ बहिणींनो, अगं का मारू बसली आपल्या केक खात.
चुकीच्या मोबाईल घेणाराचे नाही, चुकी मोबाईल वाल्याची आहे. त्याला वाटलं दवाखान्यात असं झोपत होतो, बेडवर झोप.
आपलं इथं असं गेला आणलं होतं बरं केक खायला भाऊ बहिणींनो.
पण दुसरी वेळ आहे, पण गेल्या वेळेस मोबाईल माझ्याजवळ होता.
तसला केक आणला होता बघा, तसला नव्हतं क्रीमचा केक आणला भाऊ बहिणींनो.
त्यांना वाटलं गेल्या वेळेस सारखं आता इथं घेतलं.
बघा मारू मारू बसले बघा चाटत.
त्यावेळेस मोबाईल होत नव्हता, आता मोबाईल. मागच्या वेळेस नाही रक्षाबंधनाच्या टायमिंगला मोबाईल माझ्याकडे होता.
हम्म.
पण याची समजा कॉन्टॅक्ट त्याचे झालं ना बंद कामाच्या त्याचे कॉन्टॅक्ट त्याची, त्याचं काम हे राहिलं ना.
जोडीला आहे की जाते जुळीची.
बरोबर आहे, पण आता काय तर ते असलं समजा कळतं जे ते असल्या मोबाईल समजा कळतं ना.
लईच हे झालंय बरं का इतकं.
माझं बघितलं भाऊ बनवून ते माझं आधी तिथं ते केलं होतं, अपडेट केलं होतं, म्हणजे ते फाईल माझी बी वय ना भाऊ बनवून. माझं काय त्याचं वय ते तिथं माझं वय काय त्याला बरं नाही बा.
ए बबे बबे ए बबे बबे ए बबे बबे.
बघा
किती वेळ बसावं लागतं तेव्हा मोबाईल?
तिथं माझं वय तिथं बसा नाही.
हा,
एकच वय लागतं पूर्ण, एकवीस पूर्ण लागतं.
किती?
तुझ्या घ्यायला तुझी फाईल तर ही झालेली आहे.
काय?
तुझी फाईल ही झाली ना बाद.
नाही, एकच हप्ता तेवढा झाला.
आणि मग बाद झाले की ते
बाऊन झाले ना तुझं.
हा.
मग ते शिबिल खराब होतं.
शिवील खराब, शिवील चांगलं लागतं.
तुम्हाला सांगतो भाऊ बनवतो आपल्या ह्याच्या बी ह्याच्यावर बघितलं होतं बरं का.
काल केलं नाही त्यांनी. दोन हप्ता चालले.
आपली एवढं ताय बी आहे का नाही, एवढं एवढं त्याच्या ह्याच्यावर केलं होतं अपडेट, पण ती घेतलं घेतले गाड्या भावा बहिणींनो.
नाही, माझ्या पण माझं गाडीत हप्ता गेला नाही म्हणून आहे ना फाईल.
आणि त्याचा हप्ता नाही गेल्यामुळं काय होतंय बाबा, ते शिबेल तर त्याचं एवढं नाही बरं का ट्रंक.
आणि लांबची आहे ना 51 किलोमीटर.
ते मग आता म्हणलं ते आता एक महिना म्हणलं थांबा, आता एक महिना झालं म्हणलं या पुढल्या महिना झालं.
एक महिना म्हणजे पुढला आता हे महिना 21 वा लागतोय, पूर्ण होत.
तर भाऊ बोल मग काय लागतं या.
एक महिना तुमचा ना, आता मग पुढल्या महिन्यात बर्थडे नाही होत तुमचा.
म्हणजे मला भाऊ बनवून आता पुढल्या महिन्यात पूर्ण होतं या एकच होय. समजा बघा वाट बघत बसले होते बघा मोबाईलची, तर आलं समजा बघा झालं बघा, समजा मूड ऑफ झालं ते या.
कुठे लय दिवस राहिले ते, 9-10 दिवस.
पण पूर्ण महिना लागतोय ते म्हणतो.
पूर्ण अख्खा महिना.
पूर्ण महिना जातो. ए अको.
तर काय करता सांगा तुम्ही, तर काय करायचं?
पाण्यात.
खालती जायचं बस.
अको.
पाणी द्यायला आपलं किती
बसले आपले निवांत.
काय र, बसली आता येऊन.
मार बघा अजिबात काम सगळं ऐकत नाही भाऊ बहीण बरं का.
का खायला नुसती ती मोहरा का म्हणलं ना.
मारू काम सगळं ऐकत नाही. आणि मला म्हणते, आम्हाला म्हणते माझं दप्तर आणा, पाट्या आणा, पैसे आणा. काम ऐकत नाही आणि का आणायचं त्याला.
त्या हिरव्या बाटलीचं टोपण आहे तेवढं जरी हिरव्या बाटल्यातलं टोपलंच नाही ते. टोपलं बाटल्या
मार आणला खायला केक तसला क्रमचा.
आई आई आई.
काय होतंय?
त्याला काय व्हायचं, तिथं बसलाय गपचूप मांडीवर.
झोपू लागले. झोपायला काय भांडे घासाय बसले की जे रडायला लागला, मला पळायचं कळलं बाहेर घरात.
हम्म. हम्म.
थोडाच वरडायला लागला इचित्र्यावर.
होय.
लय पोरग इचित्र्यावर करायला लागले आता. हसाय तर लय भारी आहे. कागद मुंग्या होत्या लय त्याला
काय डोकं चाललं ना बघ भाऊ बहिणींनो, काय करावं आणि काय नाही.
फ्रीजला ठेवला
काढून ठेवलं.
त्याचं एक फुलच मोठं.
अयो खरं बापरे म्हणलं मागलं.
काय वाटतं के के त्या असलं काय काय का नाही लगेच पेगालतो
हम्म.
Ice cake,
त्याला म्हणलं अंड्याचं देऊ नको.
ते याला याला क्रीम असते ना क्रीम,
आईस केक आहे नुसता ह्याचा फेस
हा.
ते नुसतं नुसतं त्याला क्रीम असते, त्याला काय नसतं पॉबिव.
क्रीम नाही ती,
मला खायला पण आणलं, मी खात नाही केक मग.
ऑइल क्रीम म्हणजे ती मिल्क पावडर असते ना, त्याच्यापासून ती बनवलेली असते.
हं? हम्म.
अंड आहे का ना, अंड, अंड्याचं डील काढायचं साईडला आणि ते अंड्याचं पांढरं राहिलेलं असतं त्याचं असतं,
नाही म्हणलं अंड्याचं नाही,
त्याचं असतंय.
नाही नाही नाही, अंड्याचं नाही, नुसतं क्रीम आहे,
नुसतं चॉकलेट आहे. मी त्याला सांगितलं होतं सोमवार आहे खात नाही म्हणून.
नुसतं क्रीम आहे.
मग नुसती मिल्क पावडर, कारण ती तशी क्रीम त्या ह्याच्या बी बनते.
गाडीत चार्जर आहे हा?
हा लक्षातच नाही आलं चार्जर काढायचं गाडीतनं.
स्कूटीवर.
आता पप्पाचा मोबाईल.
कॅडबरीचा केक लय भारी लागतो.
कुठला
कॅडबरी
काय काय मग जा
आताच खायचं का?
मग कधी
हे झोप आता, चल. त्याला करू की भाकरी पप्पाने काय
पोऱ्या झोप की पोऱ्या.
चल सोड.
समर्थ काय झालं भाऊ आता समर्थ बी लय आता म्हणजे ते बी बोल बुकतोय बोलायला पण काय नुसतं हे करतोय या. आता आता त्याला 8 महिन्याचं माणसं त्याला लागलाय, 8 झाल्या महिन्याचं पोरग.
तुझ्याकडे सुई दोरा आहे का पोत वावायचा?
रोहिणा ताईला दिला का दोरा दिला, सुई आहे.
मग दोरा आहे का त्याच्याकडे?
हा
दोरा आहे का नाही त्यांच्याकडे?
दोरा असेल की माझी कोणी दिली.
आहे का?
हा असून देतो म्हणायचं पिंकीला तुम्हाला दोऱ्याची गुंडी घेऊन दिली.
ते काय करायचंय माहितीये का?
हा
ते लय फटून आहे असं, फटकून आहे, लय जवळ आहे असं. ते दोन मणी आहेत ना, ते इथं टाकायचं म्हणजे असं फटकून येईल, असं होईल आहे का ना?
आणि बाकीचं काय?
असली असल्यावर दिसते.
150 रुपये घेतले बाई. 150 रुपये.
माझ्या गळ्यात आल्याचं बी तेवढंच आहे. नकली घालायची वेळ आली.
आता काय नाही राहिलं.
ये मैंने काय किया है माहिती है का? ये मैंने वो मेरा गान पड़ा है ना, वो मैंने काय किया ना, वो गोल्ड लोन किया था ना आणि उसका लय पैसा झाला या.
कर्ज होय ह्या.
कर्ज लय झाला या.
कर्ज होया.
मग त्यामुळं मी काय केला, एक था माझा गळ्यातले का
हो.
आणि वो मैं अभी ये किया, उसके ऊपर अजून गोल्ड लोन किया मैंने आणि वो बाकी का पैसा है का नहीं, आता सब भरा मैंने आणि आता मेरे पास फुटी मन मने भी नहीं रहे अभी. अभी काय करने का, काय नाही करने का, नकली अडका है मैंने कोण.
नकडे पेनने का अभी.
आणि वो पिंकी बोलतीये सोन्यासारखं दिसतंय आणि मैंने बोला नाही बाया, वो ये है काय है, वो नकली है आणि शिपलेलं भारी आहे ते बरं का पण ह्याच्या आणि आव्या स्माइल करता है आणि मेरे ऊपर पाखरा हा का काय हा?
काय बोलते? हा.
इधर हागा हागी भरपूर चलती पाखरा की. ये मैं इधर बैठी ना, कोटा भी बांधाय लय भारी कोटा बांधाय आणि पिंकी नाव्या लय हसराय, मी लय हसते ती बायानो.
पत्र.
बोलताय कसं हसायला लागले.
आ, काय तुम्ही हिंदी बोलते बाबा बहिणी मराठी.
अभी मैं ऐसे मेंदू के ऊपर पड़ी हुई बाई, मेंदू मेरा गया फेल.
गोळ्या चालाय.
आणि आज मैंने गोळ्या भी नाही बरं का चुकाया, खाया मैंने गोळ्या खाया.
चुकाय.
मग काय होई, इधर आई ना मी कालपासून, तेव्हापासून मला डोका लय दुखरा, बहुत दुखरा डोका. आणि वो आवे दाबाता भी नाही मेरा डोका. काय करणे का बाया मैं, काय करणे काय बाबो मे काय समर्थ आहे वा सिर बहुत दुखता,
समर्थ समर्थ दाबून की डोका तुमचा.
डोका इतका दुखता की कुणीच नाही दाबाता.
मार मार बोल, मार की मार, चपलीनं मार.
मी दाबायला लावलं की लांब लांब पळून जाते ते मग माझ्यापासून.
त्या दगड दाब, दगड दाब,
असं होत आहे. आणि ती
पायाला दाब, पायाला
राजा तर आधीच टेन्शन में था, वो लय टेन्शन मध्ये होता, पण आता अजून टेन्शन
अगं मार की. मग
आता जास्त ट्रेकिंग मध्ये गेलाय.
आलाय. आता तर उसको मोबाईल नाही मिला तो अभी लय टेन्शन मध्ये आलाय. आता संध्याकाळी काय हालचाल आहे कोई उसका टेन्शन आलेला है मुझे तर आता लय. आता काय करायचं बाबा ना आपण? उसने वो भगवान भी है का नहीं सीधा करके रखा फिर बाद में. हाँ, वा उल्टा, वो उल्टा टेढ़ा उल्टा.
उलट कर गेला का आता?
अरे बाया, उसका फोन आया रे. हॅलो, हाँ अरे बाया, पोट भर के हंसता है. और मैं इधर आई ना तब से मेरे को ऐसा श्वास अडकलाय, अडकाय अडका अडका, असं असं करके ती श्वास घ्यायला लागतोय मला. असं होया मेरे को. आणि वो काय है ना, वो हागने को खुर्ची कापी थी ना, खुर्ची भी नहीं, खुर्ची भी नहीं लेते ये दोनों लोग. काय बाया करावं दोनों भाई? कसं हंस हंस के परपंच करना चाहिए. मग कोई बाया उनको कब कब काय उसने किया सुधारना, लाइट फिटिंगी, फॅन लाया एक उकाड़ता है ना इधर, बहुत लय गरम होता है, असा घाम घाम निघता है.
हा.
हाँ. आणि जब लाईट जाते, आता सुबह से लाईट गई थी सकाळपासून, आता मगाशी आली वाटतं. चला बाया, बाया भाई ना असू द्या बायाला.
गबस हसू नका.
मैं अभी अभी है का ना तुम्हाला टाटा म्हणती आणि बैठेंगे अभी हम मेरे वीडियो में मिलेंगे ना, हम मिलेंगे हम.
टाटा बिर्ला, टाटा बिर्ला गेलो.
हाँ, ऐसे दूर नहीं जाते हाँ तुमको छोड़ के, तुम लोगों को ना बाबा. हाँ, तुम लोग अपने सब लोग है, फैमिली है अपनी, अपनी यूट्यूब फैमिली है, उनको नहीं छोड़ने का, कभी भी नहीं छोड़ने का. ए, कैसी भी अड़चन आई है, कैसी भी छोड़ेंगे नहीं हम. हम एक वचन पे चलने वाले हैं.
गवाई.
ए गप्पा से देखो, नहीं बोलने का बाबा, गप्पे क्यों बैठो? बोलेंगे तो पैसा मिलेगा इधर, नहीं बोलेंगे तो क्या घंटा? हाँ? टंग टंग ऐसा नहीं. चल जाने दो भावा बहनों, बाय बाय, मिलेंगे, जरूर मिलेंगे, जल्दी मिलेंगे.